हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ना, तर तीसुद्धा प्रेस करत जा. म्हणजे ऑल ऑप्शनवरती क्लिक केलं ना की तुम्हाला व्हिडिओची अपडेट मिळेल. म्हणजे व्हिडिओ जेव्हा येतील ना तर तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळेल ना आणि तुम्हाला कळेल की व्हिडिओ आलेला आहे. तर बाकी काय नाही, सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच. आणि सबस्क्राईब करणं अगदी फ्री असतं आणि व्हिडिओ ना स्किप न करता शेवटपर्यंत बघत जा. तर चला व्हिडिओला सकाळ सकाळी सुरुवात केली मस्त. तर माझी पण तयारी झाली, आंघोळ वगैरे सगळं झाले. आता मला करायची आहे देवपूजा, जी आपली नित्य नियमाने आपण रोज देवपूजा करतो ना तर तीच. आणि हो, आज ना स्वामींचा प्रकट दिन आहे, तर सगळ्यांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. स्वामी महाराज तुम्हाला सद्बुद्धी देवो आणि सगळ्यांचं आरोग्य एकदम हेल्दी राहो. तर आता म्हटलं की व्हिडिओला आता सुरुवात करावी सकाळ सकाळीच, नंतर काही वेळ मिळणार नाही. आणि आता मला पूजा मांडणी वगैरे पण करायची आहे, पण अगोदर जी आपली रोजची देवपूजा असते ना तर ती करून घेते आणि नंतर मग जी काही पूजा मांडणी वगैरे असेल, सेवा वगैरे असतील तर त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. बरेच दिवस झाले, म्हणजे बरेच महिने झाले तुमच्यासोबत मी पूजा वगैरे काही असलं शेअर केलेलं नाही आहे. आणि तर म्हटलं की आज थोडंफार शेअर करावं, तर थोडंफारच करेन, जास्त काही मला होणार नाही शेअर करणं. पूजा करायला लागलं ना की कसं शांत चित्तेने पूजा केली ना तर खूप छान वाटतं, एकाग्र होऊन मन आपलं स्थिर राहिलं पाहिजे. नाहीतर मग कसं होतं माहिती आहे का, अर्धं लक्ष ते शूट करण्यामध्ये राहतं, अर्धं लक्ष तिकडे पूजेकडे राहतं. मग तसं ना मन नाही व्यवस्थित लागत. तर मला जसं पॉसिबल होईल, जसं मला जमेल थोडं थोडं तुमच्यासोबत मी शेअर करेन. पूर्ण पूजा वगैरे सगळं काही मला शेअर करता येणार नाही, पण अधूनमधून थोडं थोडं तुमच्यासोबत शेअर करेनच. तर व्हिडिओ ना नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता पटकन देवाची पूजा करून घेते आणि जेव्हा पूजा मांडणी वगैरे करेल ना तर तेव्हा तुमच्यासोबत मी शेअर करेन आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आज ना खूप गडबड आणि घाई पण आहे, तर नैवेद्य वगैरे बनवायचं आहे आणि पूजा सेवा सगळं सगळं करायचं आहे. तुम्हाला सगळं मी थोडं थोडं व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे, तुम्हाला तसं मी सांगितलंच. तर म्हटलं की सकाळ सकाळी आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज स्वामींचा प्रकट दिन आहे, तर म्हटलं की व्हिडिओला पण सुरुवात सकाळ सकाळीच झाली पाहिजे. स्वामींचं नाव घेऊन नेहमीच आपल्या व्हिडिओला सुरुवात होते, पण आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज ब्रह्मांड नायक धर्तीवर अवतरलेले आहेत आणि त्यांचा प्रकट दिन आहे. तर त्यांच्या प्रकट दिना दिवशी त्यांची पूजा सागर संगीत पद्धतीने झालीच पाहिजे. पूजा ही आपण आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या परीने आपण करतोच, पण सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे ती म्हणजे सेवा. आपण फक्त त्यांची सेवाच करू शकतो, बाकी आपण त्यांना काही देऊ शकत नाही किंवा काय त्यांच्यासाठी आपण करू शकत नाही. कारण जे हे सगळं जे आहे ना ते सगळं त्यांचंच आहे, त्यांचंच आपण त्यांना काय देणार, तर आपण फक्त त्यांची सेवाच करू शकतो आणि तीच सेवा आपल्याला मन लावून करायची आहे आणि शांत चित्तेने एकाग्र होऊन करायची आहे. बस एवढंच आपण त्यांच्यासाठी करू शकतो, फक्त सेवा करू शकतो, बाकी काही नाही. आणि आपण पूजापाठ करतो किंवा सेवा वगैरे करतो ना, तर ते नेहमी शांत चित्तेनेच करावा. मनामध्ये कोणत्याही प्रकारचा द्वेष, कपटपण किंवा काय असं मनामध्ये अजिबात ठेवायचं नाही, किंवा कोणी दुसरं करतंय म्हणून आपण करायचं नाही. तर आपली इच्छा झाली पाहिजे ते करण्याची, मनापासून झाली पाहिजे तेव्हाच करायचं. नाहीतर दुसरं करतंय म्हणून चला त्याचं बघितलं आणि आपण करायला लागलो तर त्याला काही अर्थ नाही. आणि म्हणून सांगते की जी काही सेवा कराल ना तर ती आपली पहिल्यांदा मनाची शुद्धी करा आणि नंतर सेवा करा. दुसरे तिसऱ्याचं कोणाचंही बघून करू नका. तुमची इच्छा झाली ना मनापासून की लगेच स्वामींची सेवा करा. तर चला आता जास्त वेळ नको घालवायला, मला पूजा वगैरे करायची आहे, खूप उशीर होतोय आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता मी पूजा करून घेते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते थोडं थोडं.
तर माझी आता ना देवघरातल्या देवांची जी काही आपली रोजची सेवा असते, पूजा असते ना, तर पूजा वगैरे मी करून घेतली आणि नंतर ते सगळं झाल्यावर ना मी इथे ना पूजा मांडणी केलेली आहे. तर आता ना मी सगळी मांडणी करून घेतली, चौरंगावरती वस्त्र घातलं आणि दोन पाट ठेवलेत, कळस स्थापन केला आहे आणि दिवा लावून प्रज्वलित करून ना गणपती बाप्पाची पहिल्यांदा पूजा करून घेतली आणि नंतर मग ना मी दत्त महाराजांना पंचामृतांनी पाण्याने अभिषेक केला आणि त्यांचीसुद्धा मी पूजा करून घेतली. तर चौरंगावरती मी दोन पाट ठेवलेत ना, तर मागच्या पाटावरती दत्त महाराजांची मूर्ती ठेवली आणि पुढे एक पाट ठेवला आहे त्याच्यावरती सुद्धा वस्त्र घातले, तर तिथे मी स्वामी महाराजांची मूर्ती ठेवणार. तर खूप छान अशी मस्त पूजा झाली. तर दत्त महाराजांची पूजा झाल्याच्यानंतर मी स्वामी महाराजांनासुद्धा अभिषेक घातला पंचामृताने, अष्टीगंधाने, चंदनने आणि केशरयुक्त चंदन असतं ना तर त्याने, आणि त्यांचीसुद्धा खूप छान मस्त अशी पूजा करून घेतली. तर आपण जी काय पूजा करतो ना ती तुम्हाला मी मगाशी सांगितलं ना, एकदम मनापासून करायची आणि एकदम श्रद्धेने करायची, मनेभाव ठेवून करायची. तर मला तरी खूप छान वाटलं, सागर संगीत पद्धतीने मस्त अशी छान पूजा झाली. तुमच्यासोबतसुद्धा मी शेअर करते, नक्की व्हिडिओ बघा.
सगळी पूजा झाल्याच्यानंतर आरती वगैरे झाली आणि नैवेद्यासाठी आहे ना मी खडीसाखर, काजू बदाम वगैरे ठेवलेले होते. तर सकाळी मी याचाच नैवेद्य दाखवला आणि नंतर मग काय घरातली आपली छोटी मोठी कामं असतात ना तर ते सगळी करून घेतली, म्हणजे नंतर टेन्शन नको कामाचं. आणि मग मी सेवेला बसले. तर सगळ्यात पहिल्यांदा तरी आपल्याला स्तवन म्हणायचं असतं आणि स्तवन म्हणून झालं की मी एक माळ स्वामींची घेतली आणि माळ करून झाल्याच्यानंतर आहे ना जो स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असतो ना तर त्याचा मी एक पाठ केला. आणि ना माझ्या हातून खरं सांगते खूप दिवस झालं सेवा झाली नव्हती आणि मला असं वाटलं की आता मला खूप वेळ लागेल, पण तुम्हाला सांगू का खरं मलासुद्धा कळलं नाही की माझा एक पाठ केव्हा झाला. तेच मी सांगत असते की आपल्या मनामध्ये ना आपल्या मनाची खरी शुद्धी झालेली असली पाहिजे आणि आपण जी काही सेवा करतो ना ती स्वामींच्या चरणाजवळ पोचली पाहिजे. जर आपण एकदम शुद्ध भावनेने आणि शुद्ध मनापासून जर सेवा केली ना तर ती सेवा महाराज नक्की करून घेतात आणि आपली सेवासुद्धा स्वीकारतात. तर असं मला दिवसभर काही शूट करता आलं नाही, कारण जास्त इम्पॉर्टंट म्हणजे आपली सेवा होती, महाराजांची सेवा करणं होतं. तर मी जास्त शूटसुद्धा केलं नाही आणि मला वेळसुद्धा नाही मिळाला. तर मी आता तुमच्यासोबत ना संध्याकाळचा स्वयंपाक जो काय होता तर तेव्हाच मी थोडंफार शूट घेतलं, म्हणजे माझा स्वयंपाक तरी झालेलाच आहे सगळा, चपात्या वगैरे बनवून घेतल्या आत्ता आणि फक्त भजी करायचे राहिले होते. तर इकडे मी ना कांद्याचे भजी बनवले आणि आज ना माझ्याकडून लाडू वगैरे काहीच बनवायचं झालं नाही, बेसनाचे लाडू वगैरे. तर मी गोडामध्ये ना काय खीर बनवलेली आहे, तुम्हाला मी पूर्ण स्वयंपाक दाखवतेच काय काय केलं. जास्तीचा काही मी आज स्वयंपाक केलेला नव्हता, तर फक्त म्हणजे कांद्याचे भजी आहेत आणि शेवयांची खीर बनवलेली आणि घेवड्याच्या शेंगाची भाजी केलेली आहे. तर ही आहे शेवयांची खीर आणि ही आहे घेवड्याच्या शेंगांची, म्हणजे श्रावणी घेवडा असतो ना तर त्याची भाजी आणि टोमॅटोची चटणी बनवली, डाळ भात बनवलेला आहे, कांद्याची भजी आणि चपाती. बस एवढासाच स्वयंपाक मी आज केला. माझ्याकडून काय आज बेसनाचे लाडू वगैरे काही बनवता मला आले नाही, पण असो मला आनंद आहे की माझ्या हातून महाराजांची सेवा घडलेली आहे आणि ते पण खूप दिवसातून, कारण मला खूप दिवस झालं सेवा करता आली नव्हती. तर महाराजांनी माझी सेवा स्वीकारली यातच मला आनंद आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. Bye bye.